तर आजपासून अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी जाहीर केलेल्या नव्या करप्रणालीच्या स्लॅबची अंमलबजावणी सुरू होईल. त्यामुळे आजपासून बारा लाख रुपये वार्षिक उत्पन्न असणाऱ्यांना कुणालाही आयकर भरावा लागणार नाही. नोकरदार वर्गासाठी ही रक्कम बारा लाख पंच्याहत्तर हजार रुपये ही अशी असणार आहे. तर कंत्राटी कर्मचारी, डॉक्टर, वकील किंवा छोटे व्यावसायिक यांच्यासाठी सुद्धा बारा लाखांपर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त असेल. त्यानंतरही विद्यमान कर आकारणीपेक्षा कमी कर आकारला जाणार आहे. त्यामुळे नवीन करप्रणाली नेमकी काय आहे दोन हजार पंचवीस सव्वीसची ती आपण पाहतोय. बारा लाखांपर्यंत कोणताही कर नाही. तर नोकरदारांचा पगार हा बारा लाखांपेक्षा अधिक असेल तर पंच्याहत्तर हजारांपर्यंतची अतिरिक्त वजावट असेल. त्यासाठी अर्थातच तुम्हाला तुम्ही दिलेल्या योजनांचे तपशील द्यावे लागतील. तर आता इतरांसाठी म्हणजे कंत्राटी कर्मचारी, डॉक्टर, वकील असे प्रोफेशनल जर असतील तर त्यांच्यासाठी बारा लाख उत्पन्नापर्यंत कर जो आहे तो बारा लाख दहा हजार रुपयांवरती आयकर लागेल. तर उत्पन्न किती आणि आयकर किती हे आपण बघतोय. चार लाख रुपये उत्पन्न असेल तर वीस हजार आयकर, आठ लाख ते बारा लाख रुपये उत्पन्न असेल तर चाळीस हजारापर्यंत आयकर, बारा लाख ते बारा लाख दहा हजारापर्यंत उत्पन्न असेल तर पंधराशे रुपये, अशा स्वरूपात एकूण एकसष्ट हजार पाचशे इतकं असेल. मात्र नव्या नियमानुसार केवळ दहा हजार रुपये भरून कर भरावा लागेल. ही सवलत ही बारा लाख एकाहत्तर हजारांपर्यंतच्या उत्पन्नासाठी उपलब्ध असणार आहे. त्यामुळे अर्थातच त्याचा फायदा होणार आहे अनेक प्रोफेशनल्सना, कंत्राटी कर्मचारी, डॉक्टर, वकील या लोकांना.